नमस्कार मंडळी. हम्म. द्या की त्या पोराला पैसे. पैसे मागत आहे तो, बघा कसं बोट करतय तुम्हाला. द्या की.
काय पाहिजे तुला?
पैसे द्या.
ते गणपती.
त्याला देणार नाही तर कोणाला देणार आहे तुम्ही?
तुम्ही गंमतीच होता तर.
हम्म?
गणपती राख तुला लाव, गणपती राख, गणपती गाव, गणपती पती का.
हम्म. मराठी बोल ना बाबा.
गणपतीचे पैसे घ्यायचे नाही ते. गणपती आले जवळ आता.
अं,
गणपतीला पैसे लागते ना.
नाही गंमत.
जानू घेणार आहे, जानूचं गणपती आहे सगळं.
हा.
हां.
जाणं.
आतापासूनच पैसे गोळा क- गोळा करत आहे बघा मित्रांनो, गणपती घेण्यासाठी.
जानू.
जानू जानूच ठेवले ना ते पैसे गणपतीसाठी.
मग जानूचे पैसे ते सगळं.
अं,
तर खायला जरा सगळं पैसे ठेवले आतमध्ये, तू घेऊन आले सगळं.
बघा मित्रांनो, जानू ना आतापासूनच पैसे गोळा करत आहे गणपती घ्यायला. अजून गणपती कधी आहे काय माहिती, आता स्टार्ट आहे पैसे.
दीड महिने अजून, चाळीस दिवस आहे, चाळीस दिवस, पन्नास दिवस.
हा ना. अय, काय करतो तू? काय फाडतो? हा.
इथं काय झालं बघू.
हा?
चुन्न डबे ते.
द्या की त्याला पैसे द्या, जाऊ दे दुकानला द्या.
सगळं घेतलं सात आठ रुपये घेतले.
ए बघू किती घेतलं पैसे.
सहा रुपये का सात रुपये घेतले.
पाच घे भात, पाच घे.
पाच दे परत दे. पाच कुठे आहे?
पाच.
हां, दोन रुपये दे. ते दोन पाच घे, दोन दे. मला डुप्लिकेट पैसे आलं होतं.
कधी?
आत्ता.
हाय.
पाच किन्नी दहा दहाचं.
हाय. हाय.
लई चेक केलं मी, एका माणसाला टाकून दिलं, एक एक संपले.
हे करतो.
तरी आणणार होतं, जाऊ दे म्हणलं तिकडे.
डुप्लिकेट पैसे पाच रुपये गिनी.
दहा रुपये.
दहा रुपये गिनी डुप्लिकेट हा?
हां, पाच आलं होतं मला.
दहा रुपये गिनी हाय.
हं? काय? एक येडा माणूस देऊन गेले मला.
काय सांग. हाय.
पन्नास रुपये भाडा म्हणला, गिन्नी दिलं तर टाकलं. मला कळलंच डुप्लिकेट आहे म्हणून, लगेच दुसरं दाखवलं मी.
त्यानं होता का तिथंच?
नाही गेलं होतं, बघितलं डुप्लिकेट आहे म्हणलं.
हाय.
मग नंतर दोन तीन ठिकाणी
दहा रुपये गिनी डुप्लिकेट नाही काढलं.
दोन तीन ठिकाणी दिलो पैसे, कोणी घेतलं नाही. नंतर एक एक कॉईन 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 करून देऊन टाकलं, संपले विषय.
लोक लई भसवेगिरी करतात बरं का.
सिल्वर, सिल्वरचं तर पूर्ण.
सिल्वर.
हं. बाबा बचके रे बाबा बचके.
बचके जानो आज झोप बघ आता, झोप
लोक लय फसवेगिरी करतात बरं. दहा रुपये डुप्लिकेट निघालं, डुप्लिकेट गिन्नी दहा रुपये.
झोप आता, जाऊ मी
बघा मित्रांनो, पैसे कमवायला गेला तर लोक असं फसवेगिरी करतात.
नको.
दहा रुपये गिन्नी डुप्लिकेट निघाले म्हणे. आता
आणणार होतो एक दोन घरी.
एक आणाव की, मी पण बघितलं असतं की.
राहू दे मला आले की पाच गिऱ्हाईक, पाच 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 दहा दहा नोट गेले ते बाहेर.
पन्नास रुपये दिलाय ते पाच गिन्नी तुम्हाला डुप्लिकेट.
पन्नास पाच गेले. मला कळलं होतं डुप्लिकेट असं टाकलं, मी बघितलं नंतर गेले की लगेच काय यायला म्हणलं असं कसं काय दुसरं देऊन टाकलो. एक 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 दोन तीन चार ठिकाणी दाखवलं मी, दुकानामध्ये घेतलं नाही ते डुप्लिकेट आहे म्हणलं त्यांनी. त्यांच्या की यांच्या की बघितलं कळलं डुप्लिकेट आहे म्हणून.
मग तुमच्यापाशी हो नव्हतं का दहा रुपये गिन्नी?
नव्हतं
हं. येडा माणूस आहे मग.
काय बाई. हां ए थांब ते काय झालं पाहायला?
लोक ना आता लय फसवेगिरी करतात बघा मित्रांनो. असं बाहेर गेली ती खेळायला,
कुठं जाऊन आला तू चिखलामध्ये? हे बघ किती लावून आला चिखल बघ,
इथंच कट्ट्यावर कुठं जाते, घरात तर कट्ट्यावर.
तुला बघायला येते तुझं पाय
तर मित्रांनो बघा, असे लोक असतात जगामध्ये फसवेगिरी करणारे. कमवायला पैसे कमवायला गेले तर बघा डुप्लिकेट दहा रुपये गिन्नी दिलेत म्हणे पन्नास रुपये, दहा पाच गिन्नी दिलेत म्हणे डुप्लिकेट दहावाला, दहा रुपयाचं गिन्नी.
चांगला बस सारखं जाणं उठ झोप आता, मी जाऊ सरक सरक का?
लोक लय नालायक लोक आहेत आता सध्याला जगामध्ये.
ते मोबाईल कुठे माझा?
काही लोक बाबा आ तुम्ही जाणार नाही का?
मोबाईल कुठे?
जाऊ की मग आता. तिथं आहे गिन्नी. भेटलं का मोबाईल?
काय लावला मोबाईल? चार्जिंग लावत होतं, चार्जिंग होते मला.
काय बघता, जावा कामाला. हा असं का मोबाईल बघत बसायचा फक्त? हो जावा ना आता, नंतर श्री जानू रडत बसतात मग तुम्ही जाताना. जावा अय जावा कामाला जावा, लय शान आहे, जावा रिक्षा घेऊन. लय तुमचं
काय आणला हे बघ
काय आणलं र तू? बघू
तोंड कुठं कोण रे मग
बस बोंबलात आता जानू घेऊन बसली ते खाऊ. बघू जानू आहे का त्याच्या?
येत नाही तेवढा पैसे
बघू तेवढाच येत नाही पैसे लागतं अजून पाच रुपये.
किती घेऊन गेला तो?
ಅದು ಜನ ಇದು ಕೊಟ್ಟು
ಇದು ರೂಪಾಯಿ ಎಷ್ಟು ಹೋದನಕಿ ಇವ ರೊಕ್ಕ ಇಟ್ಟದನ.
बघू काय आणली बघू.
हे चार रुपये आणले त्यांनी, एक रुपये काय पाच लय काय अरे बाबा
ಇಲ್ಲ.
मग चार रुपये रिटर्न आणलाय काय?
किती घेऊन गेले बाबा, मला काय माहिती आहे.
त्याच्या खिशात पण होते पैसे दोन रुपये का?
ಇದು ಇದು ತೊಗೊಂಡು ಇದು ಇತ್ತು ನಿಮ್ ಕಿಶಕ, ಅದು ನಿಮ್ ಕೈಯನ್ನು ತೊಗೊಂಡು ಹೋದ
हे दोन रुपये कोण दिले?
ಜನ.
तुमच्या पाशी ते मगाशी दोन रुपये दिला नाही तो.
आत्ता अजून एक रुपये लागला तुला.
<laughs> त्याच्यापाशी दोन रुपये होतं आणि तुमच्या पाशीला दोन रुपये नेलाय त्यानं दिलं नाही. तुम्हाला येड्या करून पैसे नेलाय त्यानं, तुम्हाला समजलं पण नाही.
हे जर हे जर तुला दहा दहा वेळा दुकान जायचं चटा पडल्या तुला जा.
ए बघू मा काय आणली काय? वा वा खाऊ आणली. मला दे की, मला देत नाही.
एक पोराला दोन वर झाले बघ, दोन वर झाले बघ.
आ जानूचं खाऊ आता जानूचं खाऊ बघा हे पाच रुपये.
या
ह्याच्यामध्ये काय काय आहे?
हे बघ, हे बंद करतो.
खा थांबा, खा बाई, खाय तू
जपानी जपानी
खा. फाडून देऊ दे इकडं.
बघा